स्वतःच्या घराकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने अडचणीत सापडलेल्या झरे 2 येथील ख्रिश्चन समाजातील 16 ते 17 कुटुंबांनी आज येथील ग्रामपंचायत समोर बेमुदत उपोषण आंदोलनाला सुरुवात केली होती. जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा निर्णय या ग्रामस्थांनी घेतला. अखेर रात्र उशिरा दोडामार्गच्या प्रभारी तहसीलदार प्रज्ञा राजमाने यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत चर्चा केली. तसेच उद्या ग्रामपंचायत कार्यालयात या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी संयुक्त बैठक लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले. झरे 2 येथे पुनर्वसन झालेली ख्रिश्चन कुटुंबे त्यांच्या घराकडे जाण्यासाठी रस्ता मिळावा यासाठी शासन दरबारी चकरा मारत आहेत. मात्र कोणताही ठोस निर्णय न झाल्याने ही कुटुंबे रस्त्यापासून वंचित आहे. अखेर त्यांनी आज बेमुदत उपोषणाचे हत्यार उपसले. सकाळपासून त्यांनी उपोषणास सुरुवात केली. उबाठाच्या महिला उपतालुका प्रमुख जेनिफर लोबो व जागृती मंचाचे दीपक जाधव यांनीही या ग्रामस्थांना पाठिंबा देत आंदोलनात सहभाग घेतला. दुपारी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्रीरंग जाधव, सहाय्यक बीडीओ यशवंत गवस यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत चर्चा केली. यावेळी म्हापसेकर यांनी याबाबत लवकरच तोडगा काढला जाईल, याबाबत आपण पालकमंत्र्यांशी बोलणार असल्याचे सांगितले. दरम्यान या ठिकाणी आलेल्या अधिकाऱ्यांकडून आंदोलनकर्त्यांना हवे असलेले ठोस आश्वासन मिळत नसल्याने आंदोलनकर्त्यांनी उपोषण सुरूच ठेवले. रात्री उशिरा प्रभारी तहसीलदार राजमाने यांनी भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी त्यांनी संबंधित जमीन मालक व या कुटुंबांची संयुक्त बैठक उद्या ग्रामपंचायतीत बोलवण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. उद्याच्या बैठकीत सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा उबाठा महिला उपतालुका प्रमुख जेनिफर लोबो यांनी व्यक्त केली.
काय तुमच्या मागण्या आहेत आणि कशा संदर्भात तुम्ही या ठिकाणी उपोषणासाठी बसलात, काय सांगाल?
आमच्या मागण्या आहेत की आम्हाला आमच्या हक्काचा रस्ता नाही आहे. गेली 16 वर्ष आम्ही आमच्या रस्त्यासाठी, आमच्या हक्काच्या रस्त्यासाठी गेली 16 वर्ष आम्ही शासनाबरोबर तडजोड करतोय, पण त्याचा अजूनपर्यंत काहीही निर्णय आणि काही निकाल लागलेला नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आता उपोषणाला बसलोय की आम्हाला आमची जी रस्त्याची मागणी आहे ती पूर्ण करावी शासनाने, हीच आमची मागणी.
एकंदर आतापर्यंत तुम्हाला काय आश्वासने देण्यात आली आहेत आणि आजच्या या उपोषणाला कोणते अधिकारी या ठिकाणी भेट देऊन गेलेत काय?
अधिकारी अजून कुणी आलेला नाही आहे आणि आश्वासनं अजून काही नाही आहे.
यापूर्वी तुम्ही त्या मागणीसाठी कोणाला भेटलात, काय निवेदन वगैरे दिलीत?
हो, निवेदनं वगैरे दिलेली होती, पण त्या निवेदनाचा अजून काहीही आम्हाला असं काही एकदम ठोस काही असं उत्तर मिळालेलं नाही.